नमस्कार, संदेश यूट्यूबवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यभर महायुतीकडून लाडकी बहीण योजना ही जोरदार गाजवली जात आहे, तर महाविकास आघाडीकडून लाडक्या बहिणीला सत्ता मिळाल्यानंतर 3000 रुपये देऊ या दृष्टीनं महाविकास आघाडीचाही प्रचार सुरू आहे. पण karmala विधानसभा मतदारसंघामध्ये या लाडक्या बहिणी मतदानापूर्वी नाराज झाल्या आहेत. याचं कारण काय हे एकदा नीट समजून घ्या. karmala शहर हे आखीव रेखीव शहर म्हणून प्रसिद्ध आहे. सारीपाटातले जे आपण पाहतो की सारीपाटातल्या आकड्याप्रमाणे या karmala शहराच्या पेठा उभ्या आडव्या आहेत आणि या आखीव रेखीव शहरामध्ये आता जर आपण पाहिलं तर संपूर्ण शहरभर प्रचंड धुळीचं साम्राज्य आहे. प्रचाराच्या गाड्या दिवसभर शहरातून फिरतात आणि धूळ या लाडक्या बहिणीच्या अंगावरती उडवतात, घरात उडवतात आणि एवढंच नव्हे तर खाण्यापिण्याच्या अन्नपदार्थावरही धूळ उडवतात. एका बाजूला धुळीचं साम्राज्य आहे आणि दुसऱ्या बाजूला या शहरातल्या लाडक्या बहिणींना 4-4, 5-5 दिवस पाणी येत नाही. उजनी 110% भरलेलं आहे. उजनीतलं पाणी प्रचंड स्वरूपामध्ये उपलब्ध असताना सुद्धा आमच्या या शहरातल्या भगिनींना 4-4 दिवस पाणी येत नाही. आलं तर तेही पाणी पुरेसं येत नाही. शहरातल्या गटारी वेळच्या वेळेला साफ केल्या जात नाही. शहरामध्ये कुठल्याही प्रकारे पार्किंगची सुविधा नाही. शहरामध्ये पोथर नाक्यापासून ते बस स्थानकापर्यंत उभ्या पेठेमध्ये कुठं कोणत्याही ठिकाणी स्वच्छतागृहाची व्यवस्था नाही. असे अनेक प्रश्न या शहरामध्ये आहेत आणि हे प्रश्न आणि या प्रश्नाची सोडवणूक याबाबत कोणताही उमेदवार आणि उमेदवाराचे कार्यकर्ते बोलत नाहीत. कदाचित त्यांना असं वाटत असेल की ही निवडणूक विधानसभेची आहे आणि हा प्रश्न शहराच्या नगरपालिकेचा आहे आणि त्यामुळं इथं बोलायची गरज नाही. पण लक्षात ठेवा, हा नागरिकांच्या निगडीत असलेला प्रश्न आहे आणि तो प्रश्न केवळ नगरपालिकेचा नाही तर तो विधानसभेचा सुद्धा आहे. आणि कदाचित याचमुळं शहरातील वेगवेगळ्या भागातून या लाडक्या बहिणी नाराज झालेल्या आहेत, चिडलेल्या आहेत. एवढंच नाही तर मतावरती बहिष्कार घालण्याची सुद्धा भाषा करत आहेत. उमेदवारांनो सावधान.